तुम्ही आरोप वाल्मिक कराड धैर्यशील महिते पाटील आहे पाटील वाल्मिक आहेत का नाही बी जनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा आज त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबुळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा आज खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला तिथं सागर मोहिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईवला तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्या वरती मोक्कासारखा सारखा वर पुन्हा सार त्या ठिकाणी ह्या धैर्यशील महिते पाटलांना लावला का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल आजबेचा खून केला आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला वड्र समाजाचा आहे तो त्याचाही खून तिथं झाला ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूज मध्ये ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये दैरशील मेहते पाटलांनी लावलेले आहे की दहाता तिथली आहे खऱ्या अर्थानं तू आहे या सोलापूर जिल्ह्याचा वावगं ठरणार नाही अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनलला ला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद